हॅलो फ्रेंड्स, आता आपण बघणार आहोत lagnanatar hoilach prem याचा 12 फेब्रुवारीचा एपिसोड रिव्ह्यू. कालच्या एपिसोडमध्ये आपण बघितलं, पार्थ नंदिनीला विचारतो, नंदिनी आता काही वेळातच तुम्ही नंदिनी पार्थ देशमुख होणार आहे याचा विचार करतायत का? तेव्हा नंदिनी बोलते नाही नाही आणि परत शांत होते. तेव्हा पार्थ तिच्याकडे बघतच राहतो. तेव्हा नंदिनी बोलते, पार्थ खरं तर मला तुमच्याशी बोलायचं आहे. तेवढ्यात तिथे मानिनी आणि शारदा येते. शारदा बोलते, मानिनी बोलते की आता जे बोलायचे ते लग्नानंतर, मुहूर्त टळून जाईल आणि गुरुजी बोलवतायत म्हणून त्यांना घेऊन जातात. आणि शारदा बोलते, नंदिनी गौरी हार पूजाला बसायचंय ना, चल लवकर. इकडे रम्या तिच्या आईचं राग राग करत बाहेर येते. बाहेर नंदिनी आणि पार्थचं जे पोस्टर लावलं असतं त्यावर दगड फेकून मारते. तेव्हा रम्या बोलते, नंदिनी माझ्या आईने तुला आशीर्वाद दिले असतील पण माझी हाय लागेल तुला. त्या प्रेम करणाऱ्या व्यक्तीपासून तुला तळतळाट लागेल, ह्या लग्नापासून तुला कधीच सुख मिळणार नाही नंदिनी. इकडे नंदिनी खूप विचार करत असते. गौरी पूजनाला येते तेव्हा तिची आई बोलते की काय झालंय तुला, चेहरा का उतरलाय, बरं नाही वाटत का तुला? तेव्हा नंदिनी बोलते, नाही ग, पोटात गोळाच आलाय ग. गौरी हार पूजेला बसायचं आणि कधी गुरुजींची हाक येईल, मग काय लग्नासाठी मंडपात चालायला निघायचं, पुन्हा कधी फिरता येणार नाही अशा प्रवासाला सुरुवात करायची. भीती वाटते मला, माहीत नाही कशाची, पण खूप भीती वाटते मला. इकडे रम्या नंदिनीला शापवर शाप देत असते, लग्नानंतर तू रड रड रडशील, भीक मागशील तू सुखाची, पण माझ्या पार्थचा सहवास तुला कधीच लाभणार नाही नंदिनी. रम्याला तिची आई बोलते ते आठवतं की उद्या तूच देशमुखांच्या घरची सून होशील. नंदिनी पार्थला आशीर्वाद देते ते आठवतं. तेव्हा रम्या रडते आणि बोलते, तू सुद्धा देशमुखांसारखीच निघाली आई, मला फक्त आशा देत राहिली, पण शेवटी माझ्या सुखापेक्षा जास्त तुझ्या भावाचा आनंद निवडलास तू. तेव्हा रम्या बोलते, I hate you आई, आजपासून तू माझ्यासाठी मेलीस आई. इकडे शारदा नंदिनीला लग्नानंतर काय करायचं, कसं कोणाला सांभाळायचं हे सगळं समजावून सांगत असते. नंदिनी इमोशनल होऊन आईला मिठी मारते आणि रडायला लागते. तेव्हा शारदा बोलते, मंगळसूत्र येईल गळ्यात, त्याला ओझं समजू नकोस. आपल्याला एक सुंदर सोबत मिळाली, त्याची खूण म्हणून गळ्यात मिरवण्याचं भाग्य पुरुषांना नाही मिळत, ती फक्त बायकांच्याच नशिबात असते. इकडे काव्या आणि वसू त्यांना भेटायला येते. तेव्हा वसू बोलते, हे काय अजून तू गौरीहार पूजायला बसलीच नाही, बस ना. नंदिनी गौरीहार पूजायला बसते. तेव्हा काव्या बोलते, पण आई ही पूजा कशासाठी करतात? तेव्हा वसू आत्या बोलते, प्रथा असते काव्या. तेव्हा शारदा पूजेचं महत्त्व सांगते, अगं गौरीहर म्हणजे गौरीचा हरण करणारा, तिला पळवून नेणारा तो शंकर. आपण ताईला जी अन्नपूर्णेची मूर्ती दिली ना, तिची ती पूजा करणार आणि मग पार्थरावांच्या खिशात ठेवणार, म्हणजेच तिला पळवून नेणार. आणि सासरी गेली की त्यांनी ती बाहेर ठेवून रोजच्या बाहेर काढून रोजच्या पूजेत ठेवायची. म्हणजे सासरी ती भगवान शंकरांच्या घरी सुखाने नांदू लागली. तेव्हा वसू तिला गौरीहार पूजेला करायला लावते. तेव्हा वसू बोलते, किती आगाव ही काव्या, नको तिथे नाक खुपसते. वसूला असं होतं की कधी ह्या दोघी जात आहे आणि नंदिनी या खोलीत एकटी बसते. तेव्हा वसू बोलते, शारदा जरा बाहेर बघतेस का कोणाला काय हवं ते? तेव्हा शारदा काव्या ताईजवळ थांब म्हणून बोलून जाते. तेव्हा वसू नंदिनीला काहीतरी खाऊन घे म्हणून आग्रह करते आणि काव्याला काहीतरी आणण्यासाठी बाहेर पाठवते. तेव्हा काव्या बाहेर जाते. तेव्हा नंदिनी बोलते, आत्या तुम्ही पण ना किती काळजी कराल माझी. तेव्हा वसू नंदिनीला पाणी प्यायला लावते. इकडे काव्या जेवणाचं ताट वाढत असते. तेव्हा तिची आजी बोलते, काव्या नंदिनी गौरीहार पूजेला बसली की नाही? तेव्हा काव्या बोलते, तू जेवलीस का? मी ही प्लेट ताईसाठी घेऊन चालली आहे. तेव्हा आजी बोलते, रीतीभाती परंपरा काही नवीन पिढीला भानच नाही. अगं गौरीहार पूजायला बसायच्या आधी नवऱ्या मुलीने उपवास करायचा असतो, काही खायचं नसतं. काव्या बोलते, सॉरी माहीत नव्हतं मला. तेव्हा आजी बोलते, काहीच माहीत नसतं तुम्हाला, आता हे तू खाऊन घे बरं. तेव्हा काव्या बोलते, नाही मी नाही खाणार आजी, मी ताईसोबत खाईल. तेव्हा आजी बोलते, अगं तू नवरी नाही आहेस, नवरीने उपवास करायचा असतो, तू करवली आहेस. तेव्हा काव्या बोलते, इंटरमिटंट फास्टिंग आहे माझं, मी नंतर खाईल. तर तिथे मामी येते आणि बोलते, आई गुरुजींनी बोलवलंय. इथे वसू नंदिनीला बोलते, मी आलेच, आणि बाहेर जाऊन दरवाजा लावते. इकडे पार्थ त्याचे आईवडील लग्नासाठी पूजेला बसलेले असतात.